पावसामुळे सोलापूर शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये पाणी थांबत असल्याचं आपल्याला माहितीच आहे. आत्ता हा कुमठा नाका ते नई जिंदगी हा रस्ता आहे. एच पी पेट्रोल पंपाच्या अगदी समोर पाणी भरपूर साचलेलं आहे. पाणी वाहून जायला जागा नाही आहे. अजून थोडंसं झूम करून मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीनं लोकांची गैरसोय होते. इकडं प्रशासनाचं, सामाजिक कार्यकर्त्यांचं, राजकीय नेत्यांचं कुणाचंही लक्ष नाही आहे. या पाण्यामध्ये जर कुणी पडलं तर जबाबदार कोण? कुणाचा अपघात झाला तर जबाबदार कोण? आपण बघतोय कशा पद्धतीने लोकांनी या ठिकाणी वाट काढावी लागत आहे पाण्यातून इकडे पलीकडे येताना. बऱ्याच जणांना रॉंग साईडसुद्धा यावं लागत आहे. पाणी खूप साचलेलं आहे. या एच पी पेट्रोल पंपाच्या समोर काहीतरी काम सुरू आहे, खोदकामसुद्धा करण्यात आलेलं आहे आणि हे पाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साचल्यामुळं लोकांना पलीकडून इकडं यायला खूपच अवघड होत आहे. एच पी पेट्रोल पंपाच्या समोरचं हे दृश्य आहे. कुमठा नाक्याकडून नई जिंदगीकडे जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्याला भरपूर वाहतूक असते, दिवसभर वाहतूक या रोडला असते आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं पाणी साचलेलं आहे, लोकांची गैरसोय होते हे आपल्याला या व्हिडिओतून दिसतंय. या परिसरातले सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय नेत्यांनी आणि खास करून सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. मध्येच जर एखाद्याची गाडी बंद पडली आणि तो अडकून पडला तर जबाबदार कोण? आपल्याला समोर दिसतंय एक रिक्षातून फॅमिली उतरत आहे आणि कशा पद्धतीने त्यांची गैरसोय होते हे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतंय.
Jayesh Darbi collection cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.